नवक्रांती महिला उद्योजकता अकॅडमीमध्ये शिवण क्लास प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरण. कोपरगाव शहरात नवक्रांती महिला उद्योजकता अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या स्किल इंडिया योजनेअंतर्गत मोफत शिवण क्लासचे प्रशिक्षण घेणाऱ्या महिला प्रशिक्षणार्थींना जे. के. जाधव, माजी उद्योजक संचालक मुंबई, विशाल शिंदे, सामाजिक कार्यकर्ते, दुबे, सामाजिक कार्यकर्ते वैजापूर, नवक्रांती महिला उद्योजकता अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत बागुल यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले आहे. या प्रशिक्षणाचा उद्देश महिलांना स्वयंपूर्ण बनविणे व त्यांना उद्योजकतेच्या दिशेने प्रेरित करणे हा होता. प्रशिक्षणार्थींनी शिवणकामाचे विविध तंत्र आत्मसात करत उत्कृष्ट कामगिरी केली. प्रमाणपत्र वाटप सोहळ्यात महिलांनी आपल्या अनुभवांना वाट मोकळी करत प्रशिक्षणामुळे त्यांच्यात झालेला आत्मविश्वास व कौशल्यवृद्धीचे वर्णन केले. अकॅडमीच्या वतीने पुढील टप्प्यात महिलांसाठी अधिक व्यावसायिक व स्वयंरोजगाराभिमुख प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. हा उपक्रम महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरत आहे.
कुठे ओरडतात. त्याने एकदा गावामध्ये जवळजवळ भांडण मोठमोठे ओरडत होते. भगवान कुठे चालतात रस्त्याने, ते आनंद त्याचा शिष्य बरोबर असायचा. मग म्हणजे महाराज, भगवान, हे दोन लोक कुठे ओरडत नाही, काय कारण आहे? ते म्हणजे भगवान इतर ऐकायला येतं, म्हणजे त्याच्यामुळे ते भांडतात लोक. तर आपण भांडणात वेळ घालवायचा नाही. पण रस्त्याच्या साधारण कोणाला धक्का लागला, खाली पडलो तरी वेळ घालवायचा. तर खूपच कोणी आपल्याला दाखवत असेल, भांडत असेल, मारत असेल, त्याला आपण प्रतिकार केला पाहिजे. पण नॉर्मल गोष्टमध्ये, दैनंदिन जीवनामध्ये कोणाशी वाद घालायचा, ते यशस्वी प्रकारचे सूत्र आहेत, वाद नाही. म्हणजे शिव्या दिल्या तरी वाया आपल्या अर्जुनाने काय बघितलं? डोळा, माशाचा डोळा, म्हणून त्याचा बाण बरोबर लागला. आणि आपण काय करतो? आपण अरे हा काही बोलला समजा, बोललं, हे आपल्या संबंधित असेल तरी आपण भाग घेऊया बोलल्या त्याच्यामध्ये त्याला काही अर्थ नाही. आपण आपलं काम बघायचं, आपलं कुटुंबाचं काम बघायचं आणि समाजाचं काम बघायचं. सतत प्रगती, सतत विकास झाला पाहिजे. चांगलं अन्न खायचं, चांगल्या मित्रांच्या, मैत्रिणींच्या, नातेवाईकांच्या सहवासात राहायचं. दुष्ट लोकांच्या सहवासात राहायचं नाही. दुष्ट लोक तुम्ही बघून बघून एका चित्र ऐकत चला. देशमुख देशमुख महाराज, निवृत्ती महाराज, निवृत्ती महाराज कीर्तन आहे ना, ते मोबाईल ऐकत चालतो. ते सांगतात, दुष्ट लोकांना घरात प्रवेश होते. ते जर महिला दुष्ट असेल ना, तर एवढं पण महिला तुमचा वेळ जाईल आणि काहीतरी व्यक्ती आले काही कामात काहीतरी सांगेल माझ्या जोडणार तुम्ही काय केलं सोडून द्या ना, तू काय करताय? तात्पर्य असं आहे की आपला वेळ वाया घालवायचा नाही. वेळ फार मौल्यवान आहे. तिकडे गाणं होतं, समय बडा बलवान आहे. अरे भाई, समय बडा बलवान. असं सर्वांना खूप शुभेच्छा देतो.